नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Bhumi creation चॅनलवर. ह्या तीन स्त्रियांनी कधीच तुळशीला जल अर्पण करू नये. देवी सत्यभामा श्रीकृष्णांजवळ येऊन त्यांना विचारतात, हे देवा, याआधी तुम्ही मला तुळशीला जल अर्पण करण्याचे आणि तुळशीजवळ दिवा लावण्याचे महत्त्व सांगितले होते, पण मी आज तुमच्याकडे हे जाणून घेण्यासाठी आली आहे की तुळशीला जल चढवण्याचे नियम काय आहेत. कोणती स्त्री तुळशीला जल अर्पण करू शकते आणि कोणती स्त्री तुळशीला जल अर्पण करू शकत नाही, कृपा करून मला सांगा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, तुम्ही अतिशय उपयुक्त प्रश्न विचारला आहे. तुळशीला जल देण्याचे काही नियम असतात आणि त्यांचे पालन करूनच तुळशीला जल अर्पण केले पाहिजे. जो ह्या नियमांचे पालन नाही करत त्यांना महापाप लागते. माता लक्ष्मी त्यांचे घर सोडून निघून जातात. हे देवी, आज मी त्या तीन स्त्रियांच्या विषयी तुम्हाला सांगणार आहे ज्यांनी तुळशीला जल अर्पण करू नये. त्यांना तुळशीला जल अर्पण केल्याचे काहीच फायदा होत नाही किंवा त्यांना कुठले शुभ फळही मिळत नाही. या उलट त्यांनी तुळशीला जल अर्पण केल्यास त्यांना पाप लागते. तुळशीला जल अर्पण करण्याचे नियम सांगण्यापूर्वी हे देवी, मी तुम्हाला एका सुनंदा नावाच्या स्त्रीची एक कहाणी सांगतो, जी तुम्ही लक्षपूर्वक ऐका. जी पण स्त्री ही कथा लक्षपूर्वक ऐकते तिला 100 वर्ष तुळशीला जल देण्याचे पुण्य मिळते. ह्या कथेला जो पण एकाग्रतेने ऐकतो आणि त्याचा प्रचार करतो त्याच्या दुःखाचा नाश होतो. चला तर मी तुम्हाला ती कथा सांगतो. हे देवी, प्राचीन काळातील गोष्ट आहे. एक अत्यंत सुंदर नगरी होती. त्या नगरात सुदेव नावाचा एक ब्राह्मण राहत होता. सुदेव अतिशय बुद्धिमान आणि शास्त्रात पारंगत होता. त्याने वेदांचा अभ्यास केला होता. त्याच्याच नगराच्या जवळ अजून एक नगर होता. त्या नगरात ध्यान शर्मा नावाचा एक विद्वान ब्राह्मण होता. त्याची एक मुलगी होती. तिचे नाव होते सुनंदा. त्या ध्यान शर्माने आपल्या मुलीचे खूप लाडाने संगोपन केले होते. त्यांची मुलगी अत्यंत सुंदर आणि सुशील होती. जेव्हा सुनंदा विवाहयोग्य झाली तेव्हा ध्यान शर्माला त्यांच्या मुलीच्या लग्नाची चिंता वाटू लागली. मग त्याने आपल्या पत्नीला सांगितले की आता आपली मुलगी मोठी झाली आहे, आपल्याला तिचे लग्न लावून द्यायला हवे. तेव्हा त्यांची पत्नी म्हणते, हे स्वामी, माझ्या बघण्यात एक ब्राह्मण आहे जो अतिशय विद्वान आहे. त्याचे नाव सुदेव आहे. मी तर म्हणते आपल्या मुलीचे लग्न त्याच ब्राह्मणाबरोबर करून द्यावे. त्याच्यासोबत आपली मुलगी अतिशय आनंदात आणि सुखात राहील. ध्यान शर्मा म्हणतो, हो, तू बरोबर बोलत आहे. मी सुदेवाविषयी बरेच ऐकले आहे.
आपण आपल्या मुलीचा विवाह त्याच्यासोबतच करू. मी उद्या आपल्या मुलीसाठी मागणे घेऊन जातो. मग ध्यान शर्मा सुदेवच्या घरी जातो. सुदेव घरात आपल्या आईवडिलांची सेवा करत असतो. जेव्हा ध्यान शर्मा सुदेवला आपल्या आईवडिलांची सेवा करताना बघतो तेव्हा त्याला खूप आनंद होतो. तो विचार करतो की हा ब्राह्मण पुत्र किती महान आहे. हा तर मोठ्या मनाने आपल्या आईवडिलांची सेवा करत आहे. जेव्हा ध्यान शर्माला सुदेव दारावर उभा बघतो तेव्हा त्यांचे मोठ्या सन्मानाने स्वागत करतो आणि म्हणतो, सांगा, मी तुमची काय सेवा करू? सुदेवची अतिथी सत्कार बघून ध्यान शर्मा अतिशय प्रसन्न झाला. तो बघतो सुदेवचे घर अत्यंत शुद्ध आणि पवित्र असते. त्याच्या घरासमोर तुळशी वृंदावन होते आणि घरात भगवान विष्णूंची मूर्ती ठेवली होती. त्यावरून ध्यान शर्माला वाटते की सुदेवच त्याच्या मुलीसाठी उत्तम वर आहे. मग ध्यान शर्मा सुदेवला सांगतो, आज मी तुमच्याजवळ माझ्या मुलीच्या विवाहाचा प्रस्ताव घेऊन आलो आहे. माझ्या मुलीसाठी श्रेष्ठ वर कुठेच नाही मिळणार. सुदेवचे आईवडीलसुद्धा ही गोष्ट ऐकून अतिशय प्रसन्न होतात. मग सुदेव विवाहासाठी तयार होतो. लग्नाचा मुहूर्त निश्चित केला जातो आणि एका पवित्र जागेवर सुदेव आणि सुनंदाचा विवाह संपन्न करण्यात येतो. सुनंदाचे सुंदर आणि मनमोहक रूप बघून सुदेव अतिशय प्रसन्न होतो. सुनंदा अतिशय सुंदर आणि चरित्रवान स्त्री होती. विवाहानंतर जेव्हा सुनंदा सुदेवच्या घरी जाते, ती आपल्या पती आणि सासू सासऱ्यांची चांगली सेवा करते. ती आपली मधुरवाणी आणि आपल्या वागण्याने सगळ्यांचे मन जिंकून घेते. सुनंदाच्या सासरचे पण खूप खुश होते. सुनंदा नित्य आपल्या पतीच्या आधी उठून घराचे अंगण स्वच्छ करून, सफाई करून, स्नान केल्यानंतर तुळशीला नित्य जल अर्पण करायची आणि पूजाघरात जाऊन भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करायची. नंतर जेवण बनवून त्यात तुळशीपत्र टाकून भगवान विष्णूंना नैवेद्य दाखवायची. त्यानंतर ती आपल्या पतीला भोजन देत असे. नंतर स्वतः जेवायची. सुनंदामध्ये पतिव्रता स्त्रीचे सर्व लक्षणे होते. ती आपल्या पतीलाच परमेश्वर मानून सेवा करायची. ती सत्यधर्माचे पालन करणारी आणि धर्मकार्य करणारी पवित्र स्त्री होती. तिने कधीच अशुभ कार्य केले नाही. सुनंदाच्या अशा सात्विक आणि सरळ स्वभावाला बघून माता लक्ष्मीसुद्धा तिच्यावर प्रसन्न होती. माता लक्ष्मी स्वतः येऊन तिच्या घरात निवास करू लागली, ज्यामुळे सुनंदाच्या जीवनात सुखसमृद्धी अधिक वाढली.
भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, त्याच स्त्रियांवर आपली कृपा दाखवतात ज्या स्त्रिया पतिव्रता असतात आणि सत्यधर्माचे पालन करतात. सुनंदामध्ये ते सर्व लक्षणं होते जे श्रेष्ठ पतिव्रता स्त्रीमध्ये असायला हवेत. परंतु सुनंदाच्या एका चुकीमुळे माता लक्ष्मी तिच्या घराचा त्याग करून निघून गेली. एके दिवशी सुनंदाचा पती सकाळी स्नान करून अतिशय कामातूर होऊन सुनंदाजवळ आला आणि त्याने सुनंदासोबत शारीरिक संबंध स्थापित केले. त्यामुळे सुनंदाचे शरीर अपवित्र झाले. सुनंदाचे मनसुद्धा कामप्रभावात वाहत होते, म्हणून ती नित्य नियम विसरली आणि नंतर स्नान केल्याशिवाय तुळशीला जल अर्पण करायला गेली, ज्यामुळे सुनंदात महामोहाने प्रवेश केला आणि देवी लक्ष्मीने सुनंदाच्या घराचा त्याग केला आणि लक्ष्मी त्या जागेवरून निघून गेली. तेव्हापासून सुनंदाच्या शरीरात असणाऱ्या महामोहाने तिला सर्व धार्मिक कार्यापासून वंचित केले. त्याचा विपरीत प्रभाव सुनंदाच्या पतीवर सुद्धा पडला आणि तोही सदैव कामातूर राहून सुनंदासोबत विहार करू लागला. त्याचे मन सदैव कामवासनेत लागून राहिले. मग एके दिवशी सुनंदाच्या पतीने तर हद्दच पार केली आणि सुनंदाच्या मासिक धर्मात तिच्यासोबत संबंध स्थापित केले, ज्यामुळे तिच्या शरीरात निवास करणारा ब्रह्महत्येचा पाप तिच्या पतीच्या शरीरात प्रवेश करून गेला. श्रीकृष्ण म्हणाले, हे सत्यभामा, जेव्हा स्त्री मासिक काळात असते तेव्हा 3 दिवस तिच्या शरीरात ब्रह्महत्येचे पाप निवास करते. कारण ब्रह्मदेवांनी इंद्राच्या शरीरातून ब्रह्महत्येचे पाप काढून वृक्ष, जल, अग्नी आणि अप्सरांना ग्रहण करायला सांगितले होते. त्याच वेळेपासून स्त्रियांच्या शरीरात ब्रह्महत्येचे पाप निवास करते आणि स्त्रियांच्या मासिक धर्मादरम्यान पुरुषाने त्या स्त्रीला स्पर्श केला किंवा संबंध स्थापित केले तर हे पाप त्याच्या शरीरात प्रवेश करते. तेच ब्रह्महत्येचे पाप सुनंदाच्या पतीच्या शरीरात शिरले आणि तो जमिनीवर पडला. त्याला कुष्ठरोग झाला आणि त्याच्या पूर्ण शरीरात जलन होऊ लागली. त्याच्या शरीरावर जखमा झाल्या. तो त्या पीडेने ओरडू लागला की माझ्याकडून ही काय चूक झाली, माझ्याकडून मोठे पाप झाले आहे, आता माझे रक्षण कोण करणार? सुनंदाची सासू लगेच तेथे आली. तिने बघितले की तिचा मुलगा कुष्ठरोगाने पीडित होऊन जमिनीवर पडला आहे. ती क्रोधात येऊन सुनंदाला सांगू लागली, कुलटा पापिनी, हे तू काय केले? आपल्याच पतीचा धर्मभ्रष्ट केला. पतीची अशी अवस्था बघून ती तर घाबरलीच होती आणि जोरजोरात रडू लागली.
ती म्हणाली, आई, मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठा अपराध झाला आहे. सुनंदाची सासू म्हणाली, हे पापिनी, तू आत्ताच ह्या घरातून निघून जा. तुझ्यासारखी कुलटा स्त्री ह्या घरात नाही राहू शकत. तू माझ्या मुलाच्या जीवनाला नर्क बनवले आहे. ती म्हणाली, आई, मी कुठे जाऊ? माझ्या पतीशिवाय माझे कोणीच नाही. मी त्यांना सोडून जिवंत नाही राहू शकत. सासू म्हणाली, तू कुठेही जाऊन मर, पण आता येथे नाही राहू शकत. एवढे बोलून सुनंदाच्या सासूने तिला धक्के मारून काढले. मग सुनंदा घरातून निघून गेली. तिला आपल्या चुकीवर पस्तावा होऊ लागला. सुनंदा चालता चालता एका जंगलात आली. तेथे एका साधूचे आश्रम असते. तेथे मदत मागण्यासाठी ती जाते, पण तेथे कोणीच नव्हते. सुनंदा त्याच आश्रमात जाऊन बसते. आपल्याकडून झालेल्या चुकीविषयी विचार करून चिंता करू लागते. मग काही काळानंतर एक ऋषी आश्रमात येतात. जेव्हा ते ऋषी आपल्या आश्रमात दुःखी बसलेल्या स्त्रीला बघतात तेव्हा त्यांना आश्चर्य वाटते. ते जवळ जाऊन त्या स्त्रीला विचारतात, हे मुली, तू कोण आहेस आणि कोणत्या कारणाने येथे बसली आहेस? तेव्हा स्त्री म्हणते, हे मुनिवर, माझ्याकडून खूप मोठे पाप झाले आहे, म्हणून मी माझ्या घराचा त्याग करून येथे आली आहे. ऋषी म्हणाले, मुली, हे काय म्हणत आहेस? कोणते पाप तू केले आहेस? तू मला विस्तारपूर्वक सांग. मी तुला त्यातून बाहेर पडायला नक्की मदत करेल. सुनंदा म्हणाली, माझ्याकडून मोठे पाप झाले. मासिक धर्मादरम्यान मी पतीबरोबर संबंध प्रस्थापित केले. त्यामुळे माझ्या पतीला कुष्ठरोगाने घेरले आहे. आता ते खूप दुःखी आहेत. ऋषी म्हणाले, मुली, तू चिंता करू नको. तुझ्याकडून जे पाप झाले आहे त्याचे प्रायश्चित्त कर. तुला पापापासून मुक्ती मिळेल. तू ह्या आश्रमात बसून विष्णू भगवानांची पूजा कर. तुळशीला नियमित जल दे आणि गौमातेची सेवा कर. तुझा पती लवकरच स्वस्थ होईल. सुनंदा त्याच आश्रमात राहून भगवान विष्णूंची नित्य पूजा करू लागली. रोज तुळशीला जल अर्पण करू लागली. तुळशीपत्र टाकून भगवान विष्णूंना नैवेद्य दाखवू लागली. गाईला चारा पाणी करून तिची सेवा करत दिवसभर विष्णू भगवानांच्या मूर्तीजवळ बसून त्यांची भक्तिभावाने पूजा करू लागली. ह्या पद्धतीने एक वर्ष निघून जाते. भगवान विष्णू सुनंदाची दृढनिष्ठा आणि भक्ती पाहून अतिशय प्रसन्न होतात आणि सुनंदाला साक्षात दर्शन देतात. भगवान विष्णूंना बघून ती अतिशय आनंदी होते आणि वारंवार त्यांना प्रणाम करते. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे पुत्री, तू मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने माझी आराधना केली आहेस, म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न झालो. सांग, तुझी काय इच्छा आहे? तेव्हा सुनंदा म्हणते, हे प्रभू, कृपा करून मला सांगा, माझ्या कोणत्या अपराधामुळे माझ्यात कामवास करू लागला आहे, ज्यामुळे माझ्याकडून एवढे मोठे पाप झाले आणि माझ्या पतीला कुष्ठरोग झाला. विष्णू म्हणाले, हे मुली, लक्ष देऊन ऐक. एके दिवशी तुझ्याकडून नकळत एक पाप झाले होते, त्यामुळे तुझ्या शरीरात महामोहाने प्रवेश केला होता. तू तुझ्या पतीसोबत एक झाल्यानंतर स्नान केल्याशिवाय तुळशीला जल अर्पण केले होते. अशा अवस्थेत तुळशीला कधी स्पर्श करू नये. तुळशी लक्ष्मीचे रूप आहे. तू अपवित्र अवस्थेत तुळशीला जल अर्पण केले होते, त्यामुळे देवीने तुझ्या घराचा त्याग केला आणि महामोहाने तुझ्या शरीरात प्रवेश केला. त्याच महामोहामुळे तुझ्यात आणि तुझ्या पतीमध्ये कामप्रभाव अधिक वाढला आणि मासिक धर्मात स्त्रीबरोबर समागम झाल्यामुळे तुझ्या पतीला कुष्ठरोग झाला. सुनंदा म्हणते, हे प्रभू, नकळत माझ्याकडून हे मोठे पाप झाले होते. आता ह्या पापाचे प्रायश्चित्त सांगा. विष्णू म्हणतात, ह्या पापाचे प्रायश्चित्त तू एक वर्षापर्यंत ब्रह्मचर्याचे पालन करून केले आहे, म्हणून तू पापापासून मुक्त आहेस. सुनंदा म्हणते, हे देवा, मला सांगा, कोणत्या अवस्थेत तुळशीला जल अर्पण करू नये आणि तुळशीला जल अर्पण करण्याचे काय नियम आहेत? विष्णू भगवान म्हणतात, हे सुनंदा, तुळशी एक अतिशय पवित्र वनस्पती आहे. ती मला सर्वाधिक प्रिय आहे, म्हणून तिची पवित्रता जाळवून ठेवली पाहिजे. तुळशीला कधी अपवित्र अवस्थेत स्पर्श करू नये. जी स्त्री मासिक धर्मात असेल तिने कधीच तुळशीला स्पर्श करू नये. मासिक धर्मादरम्यान त्यांच्या शरीरात ब्रह्महत्येचे पाप असते. अशा वेळी स्त्रियांनी तुळशीला जल देऊ नये. कोणतीही स्त्री अथवा पुरुषाने समागम केल्यानंतर तुळशीला स्पर्श करू नये किंवा जल अर्पण करू नये. अशा वेळी दोघे अपवित्र असतात. अशा अवस्थेत तुळशीला स्पर्श केल्याने मोठा दोष लागतो. देवी लक्ष्मी नाराज होते. हे मुली, जी स्त्री आपल्या पतीला सोडून निघून गेली असेल आणि परपुरुषाबरोबर राहत असेल अशा स्त्रीने तुळशीला जल अर्पण करू नये. तुळशीची पूजा करण्याचा अधिकार फक्त पतिव्रता स्त्रियांनाच आहे. जी स्त्री असती असेल अशा स्त्रीने तुळशीला जल देऊ नये. हे मुली, मी तुला तुळशीला जल देण्यासंबंधी महत्त्वाचे नियम सांगितले आहेत. तू हे लक्षात ठेव. सुनंदा म्हणाली, हे देवा, माझे पती कुष्ठरोगाने ग्रसित झाले आहेत.
त्यांना ह्या रोगापासून मुक्त करा. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, तू ह्या तुळशीची एक वर्षभर पूजा केली आहेस. ही अत्यंत पवित्र वनस्पती आहे. आता तू याचे पानं घेऊन जा आणि पतीला खाऊ घाल. त्याचे सर्व रोग नष्ट होतील आणि पापांपासून त्याला मुक्ती मिळेल. एवढे सांगून भगवान विष्णू अंतर्ध्यान झाले. सुनंदा अतिप्रसन्न होऊन भगवान विष्णूंना वारंवार धन्यवाद करते. मग सुनंदा त्या तुळशीचे काही पानं घेऊन जाते आणि आपल्या कुष्ठरोगी पतीला खाऊ घालते. ते खाताच तिचा पती एकदम स्वस्थ होतो आणि सुनंदाला मिठी मारतो. तिची सासू हे बघून चकित होते आणि सुनंदावर प्रसन्न होते. ते सर्व आनंदाने राहू लागतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, म्हणूनच स्त्रियांनी या अवस्थेत तुळशीला जल देऊ नये आणि स्पर्शसुद्धा करू नये, नाहीतर त्याचे अतिशय अशुभ परिणाम भोगावे लागतात, जसे सुनंदाला भोगावे लागले होते. आता जाणून घेऊ तुळशीच्या झाडाशी निगडीत महत्त्वाचे काही नियम. शास्त्रानुसार सोमवार, बुधवार आणि रविवार तुळशी लावण्यास अतिशय शुभ दिवस आहेत. परंतु सूर्यग्रहण, चंद्रग्रहण इत्यादी दिवसात तुळशी कधी लावू नये. तुळशीला मातीच्या कुंडीत लावणे सर्वश्रेष्ठ असते. घरासमोर सुंदर कुंडीत तुळशी लावावी. कुंडी जमिनीवर अथवा उंच जागेवर ठेवावी, पण ती कधी टांगून ठेवू नये. तुळशीसाठी चांगल्या मातीचा वापर करावा. अशुभ अथवा अशुद्ध जागेवरची माती कधी तुळशीत टाकू नये. ह्या तुळशीची रोज पूजा करतात त्या तुळशीला कधी जमिनीच्या आत लावू नये. जमिनीत लावल्यामुळे तुळशी अपवित्र होते, तसेच तिचा आकार जास्त वाढतो. त्यामुळे पूजापाठ करण्यासाठी अडथळे येतात. लोक त्याच्या फांद्या तोडू लागतात. तुळशी लावण्यासाठी उत्तर किंवा उत्तर पूर्व अथवा पूर्व दिशा सर्वश्रेष्ठ मानली जाते. त्यात उत्तर पूर्व दिशा अतिशय शुभ असते. ह्या दिशेला तुळस लावल्यास घरातील वातावरण सकारात्मक राहते, त्याचे शुभ परिणाम मिळतात. अंगणात तुळस लावणे अतिशय शुभ असते. तुळस दक्षिण पूर्व. तुळस दक्षिण पूर्व दिशेला कधी लावू नये. ती अग्नीय दिशा असल्याने तुळस लवकर वाळते. तुळस कधी अंधारात ठेवू नये. संध्याकाळी तुळशीजवळ दिवा ठेवावा. तुळशीला चुंदडी अवश्य बांधावी, त्याशिवाय तुळस अपूर्ण मानली जाते.
तुळशीला हिरव्या रंगाच्या बांगड्या, लाल किंवा सफेद धागा अवश्य बांधावा. मात्र तुळशीला कधीच सुने ठेवू नये. तुळशीचे पत्ते तोडताना लक्षात असू द्या, चाकूसारख्या धारदार वस्तूंचा वापर करून तुळशीचे पत्ते तोडू नये, ते हातानेच तोडावे. तुळशीची फांदी कधी तोडू नये. आवश्यक असतील तेवढेच पाने तोडावे. पत्ते तोडताना नखांचा वापर करू नये. यामुळे स्त्रीचे सौभाग्य नष्ट होते आणि दुर्भाग्य येते. एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र कधी तोडू नये. एकादशीच्या एक दिवस आधीच ते तोडून ठेवावे. सूर्यग्रहण चंद्रग्रहणाच्या दरम्यान तुळशीला स्पर्श करू नये. संध्याकाळी तुळस तोडू नये. त्यावेळी तुळस निद्रा अवस्थेत असते. अशा वेळी तुळस तोडणे अशुभ मानले जाते. वाळलेली तुळशीची पाने न फेकता ते कुंडीतच दाबून द्यावे. रविवारी तुळशीला जल देऊ नये. त्या दिवशी पानेसुद्धा तोडू नये. तुळशीला जल देण्यासाठी शुद्ध पाण्याचा वापर करावा. कधी घाण किंवा खरकटे पाणी तुळशीला देऊ नये. सफाईदार जागेवर तुळशी लावावी. कपडे किंवा भांडी धुतो त्यांचे पाणी जाते अशा ठिकाणी तुळस ठेवू नये. त्यामुळे घाण पाणी तुळशीच्या मुळाशी जाते आणि हे अतिशय अशुभ मानले जाते. तुळशीत घाण पाणी पडल्यास तुळस अपवित्र होते. बिना अंघोळीचे तुळशीला जल देऊ नये. जी पण स्त्री तुळशीला जल देते तिने अंघोळ करून डोक्यावर कुंकू लावून तुळशीला जल अर्पण करावे. तेव्हाच हे जल लक्ष्मी माता स्वीकार करते. जे अविवाहित आहे किंवा ज्यांचे पती नाहीत त्यांनी सिंदूर लावण्याची गरज नाही. तुळस कधी वाळणार नाही याकडे चांगले लक्ष दिले पाहिजे. हे अशुभ संकेत आहेत. तुळस वाळली तर समजावे घरात नकारात्मक शक्ती आहे. अशा वेळी लगेचच वास्तू उपाय करावेत. गुरुवारी तुळशीत कच्चे दूध टाकल्यास माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होते. घरातील दुःख, दारिद्र्य आणि अशांती समाप्त होते. गुरुवारी केळीच्या झाडासोबत तुळशीचे पण पूजन करावे. त्यामुळे असंख्य धनसंपत्तीची प्राप्ती होते, जी कधी खर्च होत नाही. केळीत भगवान विष्णू आणि तुळशीत माता लक्ष्मी निवास करते, म्हणून गुरुवारी यांची पूजा अवश्य करावी. तर मित्रांनो, या पद्धतीने भगवान विष्णूंनी देवी सत्यभामाला तुळशीला जल अर्पण करण्याचे महात्म्य सांगितले. तुम्हाला ही कथा कशी वाटली आणि माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा.